नमस्कार, मी स्वाती पुन्हा एकदा अगदी मनापासून तुमचं स्वागत करत आहे आपल्या या चॅनलवर. तर आज आपण बनवणार आहोत पालक डाळ. आता ही डाळ बनवायला जेवढी सोपी आहे, चवीला तेवढीच उत्कृष्ट लागते, शिवाय पौष्टिक देखील आहेत. तर चला मग बघूयात आपण ही रेसिपी. तर सर्वात अगोदर आपल्याला स्वच्छ अशी धुतलेली पालक घ्यायची आहे. मी एक जुडी एवढी पालक घेतलेली आहे. आता पालक डाळ बनवताना बरेच जण वेगवेगळ्या डाळी वापरतात, पण आपण इथे 3 प्रकारच्या डाळी वापरलेल्या आहेत. त्याचं प्रमाण आपण बघून घेऊयात. 1 वाटी मसूर डाळ, 1 वाटी मुगाची डाळ आणि 2 छोटी वाटी तुरीची डाळ असं प्रमाण आपण घेतलं आहे. समजा तुम्हाला तुरीची डाळ अगदीच वापरायची नसेल तर तुम्ही प्रमाण कमी जास्त करू शकता. मी जी वाटी दाखवत आहे या वाटीने आपण डाळी घेतलेल्या आहेत. आता आपण कुकरमध्ये ही डाळ आणि पालक शिजवून घेणार आहोत. त्याच्यासाठी सर्वात अगोदर मी डाळी धुवून घेते. पालक आपण ऑलरेडी धुवून स्वच्छ करून ठेवलेला आहेत. आता आपण डाळ धुवूयात. आता बघा, 2 ते 3 पाण्यामध्ये डाळ स्वच्छ धुवून झाली की मग याच्यामध्ये आपण पाणी ॲड करूयात. आता आपण ही जी डाळ घेतली आहे त्या प्रमाणासाठी आपल्याला 1.5 ग्लास एवढं पाणी लागणार आहे. नेहमी आपण डाळ शिजवण्यासाठी जेवढं पाणी वापरतो त्याच्यापेक्षा थोडं कमी पाणी वापरायचं आहे, कारण की याच्यामध्ये आपण पालक देखील ॲड करणार आहोत, तर पालकला पण खूप पाणी सुटतं. सो 1.5 ग्लास एवढं मी पाणी घेतलं आहे. आता काही जिन्नस आपल्याला डाळ शिजवताना टाकायची आहेत. अगोदर आपल्याला डाळ थोडीशी शिजवून घ्यायची आहे, त्याच्यामध्ये मग आपण जिन्नस ॲड करणार आहोत. आता तुमच्यापैकी बरेच जण असे असतील जे तुरीच्या डाळीच्या ऐवजी चण्याची डाळ वापरतात, पण एकदा तुम्ही ना ह्या तुरीच्या डाळीबरोबर पालक बनवून बघा, तुम्हाला खूप जास्त आवडेल. आता आपली डाळ थोडीशी गरम झाली की लगेचच आपण याच्यामध्ये टाकणार आहोत अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा हळद, पाव चमचा हिंग आणि थोडंसं तेल. तेल आपल्याला याच्यासाठी टाकायचं आहे म्हणजे डाळ आपली व्यवस्थित अशी शिजते आणि जास्त अशी बाहेर येत नाही, म्हणजे उतू जाते ना डाळ कुकरच्या बाहेर येते तशी होत नाही. तर एकदम थोडंसं असं तेल टाकलं आहे. आपली डाळ थोडीशी शिजती आहे तोपर्यंत आपण पालक चिरून घेऊयात. तर पालक आपल्याला एकदम बारीक असं चिरून घ्यायचं आहे, जास्तही बारीक करण्याची गरज नाही आहे, पण जितकं शक्य होईल तेवढं बारीक करून घेऊयात. व्यवस्थित असं बारीक आपण पालक चिरून घेतला ना की डाळ शिजल्यानंतर व्यवस्थित असं एकजीव ती डाळ होते. आपण असाच पालक टाकून दिलात ना तर मग आपली डाळ एकजीव अशी नाही शिजत. त्याच्यामुळे मला जेवढं शक्य होतं आहे तेवढं बारीक करण्याचा प्रयत्न करते आहे बघा. तर असा पालक आपण चिरून घेऊयात.
पूर्ण पालक व्यवस्थित असा चिरून झाला की मग आपण डाळीमध्ये टाकूयात. आपल्याला फोडणीसाठी जास्त जिन्नस नाही लागत, कारण की शिजतानाच आपण बऱ्यापैकी याच्यामध्ये जिन्नस टाकतोय, जसं की आपण मगाशी पाहिलं त्याप्रमाणे. आता पालक टाकून झाला की मग आपल्याला याच्यामध्ये टॅमॅटो देखील ॲड करायचा आहे. तर बघा असा पालक चिरून घेतला आहे बारीक. आता आपल्या डाळीला पण छान उकळी आलेली आहे. मी गॅस कमी केला आहे. आता याच्यामध्ये आपण पालक ॲड करूयात. आता बघा व्यवस्थित सगळा पालक टाकून झाला की याच्यामध्ये आपण एक छोटा टॅमॅटो आणि 2-3 पाकळ्या लसूणच्या टाकणार आहोत. पूर्णपणे ऑप्शनल आहे लसूण पाकळ्या, तुम्हाला जर टाकायच्या असतील तर टाकू शकता, तुम्ही अवॉइड केलं तरीही चालेल. पण कसं आहे ना, पालक डाळीमध्ये आम्हाला लसूण पाकळ्या खूप छान आवडतात म्हणून आम्ही ॲड करतो. आता बघा व्यवस्थित याला मिक्स करून घेऊयात. आता व्यवस्थित मिक्स करून झालं की याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकूयात. आता पालकमध्ये ऑलरेडी मीठ असतं, त्याच्यामुळे मीठ आपल्याला बेताने टाकायचे, जास्त नाही पडलं पाहिजे. तर व्यवस्थित बघा एक तुमच्या चवीप्रमाणे मीठ ॲड करू शकता, पण मीठ कमीच लागतं. आता मीठ टाकून झालं की परत एकदा व्यवस्थित ह्याला मिक्स करून घेतले आणि एक छोटा टॅमॅटो आणि लसूण पाकळ्या टाकल्यात. आता व्यवस्थित याला मिक्स करून आपण 3 ते 4 शिट्ट्या आपण याच्या करून घ्यायच्या आहेत. आता बघा समजा डाळ काही काही डाळी ज्या आहेत ना त्या 2 ते 3 शिट्ट्यांमध्ये पटकन शिजतात. काही काही डाळ शिजवण्यासाठी आपल्याला 5 ते 6 शिट्ट्या द्याव्या लागतात. तर मी 4 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. आता ज्या दिवशी पालक डाळ आपण बनवतो त्या दिवशी दुसरी कुठली भाजी करण्याची गरज नाही आहे, पण शेवटी आपण जेव्हा जेवायला बसतो तर थोडंसं तोंडी लावायला जर काही असेल तर अजून जास्त चांगलं वाटतं, 2 घास एक्स्ट्रा जातात. त्याच्यामुळे आपण ही बटाट्याची सुकी भाजी बनवून घेणार आहोत. एकदम सिंपल सोपी आहे, आरामात तुम्ही बनवू शकता आणि चवीला तर खूप जास्त भारी लागते. तर बघा त्याच्यासाठी आपण बटाटा घेतला आहे, जिरं, मोहरी, हळद, कढीपत्ता आणि चवीपुरतं मीठ. लसूण इथे पण पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर टाकायचं असेल तर टाका, अदरवाईज तुम्ही अवॉइड केलं तरीही चालेल. तर बघा एका पॅनमध्ये तेल गरम करून घेतले. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये मोहरी टाकली आहे. आता मोहरी आपली तडतडली की मग याच्यामध्ये आपण जिरं ॲड करूयात.
जिरं टाकून झालं की मग याच्यामध्ये कढीपत्ता टाकूयात. आता बघा कढीपत्ता आणि लसूण सोबतच मी टाकलं आहे, व्यवस्थित याला हलवून घेतलं आहे. आपला कढीपत्ता छान तडतडला की मग लगेचच आपण याच्यामध्ये बटाटा टाकूयात. आता काय होतं, लसूण जरी तुम्हाला वाटत असेल की शिजला नाही आहे, पण जसा आपला बटाटा फ्राय होतो त्यासोबत तो लसूण देखील फ्राय होतो आणि मस्त असा क्रिस्पी बनतो. तर बघा बटाटा टाकून घेतला आहे, व्यवस्थित असा बटाटा टाकून झाला की ह्याला छान मिक्स करून घेऊयात. आता बघा सगळं व्यवस्थित मिक्स केलं की मग याच्यामध्ये वरून हळद आणि चवीपुरतं मीठ टाकूयात. तुमच्या चवीप्रमाणे मीठ तुम्ही ॲड करू शकता. आता व्यवस्थित मीठ वगैरे टाकून झालं की छान याला मिक्स करूयात आणि एक साधारणतः 5 ते 7 मिनिटांमध्ये छान आपला बटाटा होतो. आता समजा ह्याच्यामध्ये तुम्हाला तिखट थोडंसं हवं असेल तर तुम्ही हिरवी मिरची देखील ॲड करू शकता. माझ्याकडे हिरवी मिरची नव्हती म्हणून मी हिरवी मिरची नाही टाकली आहे. आपला बटाटा होतोय तोपर्यंत आपली डाळ मस्त अशी शिजून झालेली आहे. आता व्यवस्थित याला रवीच्या साहाय्याने आपण मिक्स करून घेऊयात. मस्त असं घोटून घेऊया सगळ्यात अगोदर. व्यवस्थित अशी तुरीची डाळ आपण एकजीव करून घेणार आहोत. बघा मस्त अशी मिक्स झाली, एकजीव आपली डाळ झाली की मग याला फोडणी देऊयात. ह्याच्यामध्ये ना आपली डाळ थोडीशी अशी घट्ट आहे म्हणून मी एक अर्धा ग्लास एवढं पाणी याच्यामध्ये ॲड करते आहे. म्हणजे जेव्हा आपण फोडणी देऊ ना तर ती व्यवस्थित सहजरित्या आपल्याला फोडणी देता येईल. आता बघा पाणी टाकल्यानंतर मस्त याला एकजीव करून घेतलं आहे. आता फोडणीसाठी आपल्याला काय काय लागणार आहे ना ते बघून घेऊयात. तर बघा फोडणी आपल्याला एकदम सिंपल ठेवायची आहेत, अजिबात जगभराचे मसाले टाकायचे नाही आहेत. फोडणीसाठी आपल्याला लागणार आहे कढीपत्ता, लसूण, ठेचलेला लसूण आहे हा, जिरं, मोहरी आणि थोडीशी मेथेदाणे टाकलेत, थोडासा गूळ, अर्धा चमचा धना पावडर आणि लाल तिखट घेतलं आहे. मसाला नाही वापरला आहे आपण, लाल तिखट घेतलं आहे आणि मीठ आपण ऑलरेडी टाकलं आहे. सो आपण जेवढं तिखट ॲड करणार आहोत त्याप्रमाणे आपल्याला मीठ ॲड करायचं आहे. आणि गूळ घेतला आहे. आता गूळ पण ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल वापरायचा तरीही चालेल. बघा आता फोडणी करण्यासाठी तेल छान गरम करून झालं की जिरं मोहरी टाकलं. त्याच्यानंतर आपण लसूण पाकळ्या जर ठेचलेला लसूण घेतला आहे तो टाकला, कढीपत्ता टाकला. आता व्यवस्थित थोडंसं ह्याचा कलर चेंज झाला की मग आपण सुके मसाले टाकून घेऊयात. एका छोट्या चमच्याने मी ना मिक्स करून घेते व्यवस्थित.
आता व्यवस्थित आपला लसूण असा ब्राऊन झाला की याच्यामध्ये आपण थोडंसं लाल तिखट टाकूयात, म्हणजे आपल्या डाळीला छान कलर येईल. पूर्ण लाल तिखट आत्ता नाही टाकायचं आहे आपल्याला, नाहीतर आपली डाळ जास्त तिखट लागेल. तर एकदम थोडीशी एवढी लाल तिखट टाकली आहे बघा. आता आपण डाळ टाकून घेऊयात. मस्त अशी आपली फोडणी बसलेली आहे बघा. आता पूर्ण डाळ याच्यामध्ये टाकून घेऊयात. आता व्यवस्थित सगळी डाळ टाकून झाली की याच्यामध्ये आपण उर्वरित सुके मसाले ॲड करणार आहोत, म्हणजे की धना पावडर आणि लाल तिखट. आता कोथिंबीर आपण वरून ह्याच्यामध्ये भुरभुरणार आहोत, त्याच्यासाठी जास्तही आपल्याला धना पावडर नाही वापरायची आहे. व्यवस्थित असं मिक्स करून झालं की यामध्ये आपण लाल तिखट आणि धना पावडर टाकून घेऊयात. आता समजा तुम्हाला लाल तिखट नसेल वापरायचं तर तुम्ही काय करू शकता, जेव्हा आपण कुकरला डाळ शिजवून घेतली त्यावेळी हिरवी मिरची वापरू शकता. 3 ते 4 तुमच्या चवीप्रमाणे कमी जास्त तिखट तुम्ही तेवढ्या मिरच्या त्याच्यामध्ये ॲड करू शकता आणि फोडणीमध्ये लाल तिखट पूर्णपणे तुम्ही अवॉइड करू शकता. तर बघा व्यवस्थित सगळं टाकून झाल्यानंतर या लाल तिखटाप्रमाणे आपण थोडंसं असं मीठ याच्यामध्ये ॲड केलं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून याला आता व्यवस्थित शिजवून घेऊयात. तुम्ही जर पहिल्यांदा माझा व्हिडिओ बघत असाल तर मी बऱ्याच रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत, त्या देखील तुम्ही जाऊन बघा आणि बनवून बघा, तुम्हाला खूप जास्त आवडतील. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. हां, तुमच्या जर काही प्रतिक्रिया असतील, फीडबॅक असतील तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. जर तुम्हाला अजून कुठल्या नवीन नवीन डिश बघायला आवडतील तर ते देखील तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता, मी नक्की बनवण्याचा प्रयत्न करेन. तर बघा आपली डाळ व्यवस्थित अशी शिजवून झाली आहे. सगळ्यात शेवटी आपण याच्यामध्ये गूळ टाकलेला आहे. गूळ पण ऑप्शनल आहे, तुम्हाला जर नसेल टाकायचा तरीही चालेल. व्यवस्थित अशी डाळ शिजली की त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकली आहे. दुसऱ्या साईडला आपला बटाटा देखील मस्त असा शिजलेला आहे. तर आपण वाढून घेऊयात आता गरमागरम भाकरी, भात, पालक डाळ आणि आपला बटाटा. क्रिस्पी असा बटाटा झालेला आहे. मस्त असं कॉम्बिनेशन आहे हे. तुम्ही जर यापूर्वी असं कॉम्बिनेशन कधी खाल्लं नसेल तर नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप जास्त आवडेल. थोडंसं लोणचं घेतलं, हे गाजरचं लोणचं आहे, मी घरीच बनवलेलं आहे. याची रेसिपी जरी तुम्हाला हवी असेल तर मला कमेंट करून कळवा, मी नक्की रेसिपी शेअर करेन. तर असा होता आजचा मेनू. भेटूया आपण लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.